स्थानिक गुन्हे शाखा जिल्हा वर्धा यांच्या पथकास दुधाच्या कॅनमधुन अवैध दारूची वाहतूक केली जात असल्याची गुप्त माहिती प्राप्त झाली होती. मिळालेल्या माहितीच्या आधारे सापळा रचून आरोपीस अटक केल्याची घटना वर्धा जिल्ह्यातील देवळी पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी आरोपी प्रशांत रामेश्वर कोंबे, वय बेचाळीस, यास मुद्देमालासह अटक करून त्याच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. सदर दारूचा माल आरोपीने यवतमाळ जिल्ह्यातील कळंब बस स्थानकाजवळील मनीष जयस्वाल यांचे एमपीसी वाईन शॉप मधून अवैधरित्या खरेदी केल्याचे आरोपींनी पोलिसांना सांगितले आहे. जागीच मोक्का जप्ती पंचनामा कार्यवाही करून आरोपी प्रशांत कोंबे यांच्या ताब्यातून एक काळ्या रंगाची हिरो होंडा ग्लॅमोर मोटरसायकलसह अवैध दारूचा मुद्देमाल जप्त केला असून यासोबत यवतमाळ जिल्ह्यातील कळंब येथील मनीष जायस्वाल यांचे एमपी वाईन चालक मालक यांच्यावर सुद्धा पोलीस स्टेशन देवळी येथे दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कवडे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखा जिल्हा वर्धाचे पोलीस निरीक्षक विनोद चौधरी यांच्या निर्देशनाप्रमाणे मुकेश ढोके, सर्व स्थानिक गुन्हे शाखा वर्धा यांनी केला. एमसीएन मराठी न्यूज करिता प्रतिनिधी सचिन महाजन, वर्धा.